Get out, get out. Cut, cut, cut.
नाही, मी जाणार नाही, मी जाणार नाही.
No sir, no, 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 you can go, you can go, you can go.
मला एक चान्स पाहिजे. मी जाणार नाही, मी जाणार नाही, मी जाणार नाही.
No, no, you can go.
काय ऑडिशन घ्यायची यांची? हा, मन लावून आपण ऑडिशन घेणार, एवढं मन लावून ऍक्टिंग करणार आणि हे लोक यांच्या माणसाला चान्स देणार. नेक्स्ट टाइम ऑडिशन देणार नाही मी.
काय मित्र, एवढं का टेन्शन घेतोय? ऑडिशनसाठी आलाय?
अरे पहिल्यांदाच ऑडिशन देतो यार, कारण आपल्याला हे सगळं माहित नाही ना.
अच्छा.
पहिल्यांदाच आहे ऑडिशन.
हा यार, पहिल्यांदा ऑडिशन देतोय. तू दिलंय का पहिला कधी?
दिलंय मी 2-3 वेळा दिलंय, पण काय झालं नाही.
म्हणजे तुला एक्सपिरियन्स आहे.
आहे.
अरे बाबा, मी तर पहिले गेलो होतो कपिल शर्मा शो मध्ये. माझा खूप एक्सपिरियन्स, मला माहितीच आहे मी का पास होणार 100%.
आयुष्य तुझं बरं आहे यार, पण माझं काय खरं नाही, कारण मी पहिल्यांदा देतो. काय विचारतात रे तिकडे, म्हणजे काय?
काय नाही रे, फक्त जास्त काय नाही विचार नाही. आता बघू, बघा प्रत्येकाचे वेगवेगळे असते, कोण कसं विचारते.
म्हणजे सगळ्यांना वेगवेगळी स्क्रिप्ट देणार का ते लोक?
हा, स्क्रिप्ट देतात हो.
कधी नंबर लागेल? अर्ध्या तासापासून उभा आहे यार.
तू तर अर्धा तास, मला तर एक तास झाला इकडे उभं राहून.
मला 2 तास झाले.
अरे बापरे, तुला किती झालं?
हा, मला तर एक तास झाला.
एक तास झाला तुला आणि याला 2 तास.
2 तास.
हा, यांना वाटतं मी पहिला आला.
मग तू पुढे पाहिजे ना, हा मागे पाहिजे. मग
चला नेक्स्ट स्वप्नील बुंदेले.
ए बोलवते बोलवते.
बरोबर आहे.
हे बघ ऐक, तर स्क्रिप्ट आहे का अशी आहे की बघ तिथे आई बसली आहे, तुला त्यांना धीर द्यायचंय का, कारण की त्यांचा मुलगा ऑफ झालाय, तर तुला नीट त्यांना सांगायचंय. त्यांची आता त्यांचा मुलगा ऑफ झाला तर त्यांची मानसिकता तुला समजणार आहे, तर हे करून दाखव तू, मग मी बघेन.
Okay sir.
चल रेडी आहे?
येस.
चल ऍक्शन.
आई, ओ आई, कसं झालं हे? ते वाटलं नव्हतं असं काय होणार ते सोबत. कसं झालं ते आई, कसं झालं?
काय सांगू रे का तुला? कट कट कट, बरोबर आहे, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. चल नेक्स्ट कोण आहे? मयूर अडसुळे या. ऐकली असेल स्क्रिप्ट काय, तरी एक सांगतो, आई बसली आहे, तुम्हाला त्यांना धीर द्यायचा, त्यांचा मुलगा ऑफ झालाय, शॉर्ट मस्त द्यायचा आहे, पिक्चर मध्ये काम करायचं असेल तर.
हो सर,
चला रेडी आहे?
रेडी.
हा चल ऍक्शन.
आई, कसं झालं माझ्या मित्राचं हे? आई बोला ना, बोला ना आई. आई, आई,
आई कसं झालं? Cut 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 cut. चल नेक्स्ट संजोग, strong Sanjog.
नमस्ते सर.
काय रे एवढा शांत शांत आहेस तू?
काय नाही सर, थोडा नर्वस आहे, कारण की फर्स्ट टाइम ऑडिशन देतोय ना, त्याच्यामुळे.
तुला तर स्क्रिप्ट माहिती आहे ना, चल करून दाखव बिंदास, काय नाही. रेडी आहेस? ऍक्शन.
ठीक आहे. आई! मला बोलला, मित्रा उद्या बाईक घेऊन ये तुझी, मला गाडी पाहिजे. मी गाडी वगैरे देऊन त्याला गाडी दिली. मला काय माहिती
Cut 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 cut. Very good, very good. आई, कशी वाटली ऍक्टिंग?
या साल्याला बाहेर घालव, मी घाबरली ना ओरडला तर.
Security, security.
एक.